अदिती ही एक साधी, मध्यमवर्गीय मुलगी होती, जी आपल्या कुटुंबाच्या गर्वास्पद आणि संतुलित जीवनासाठी शांतपणे शिक्षण घेत होती. तिच्या कुटुंबाला शिक्षणाचे महत्त्व ओळखण्यात खूप विश्वास होता आणि अदितीनेही याबाबतीत कधीच तडजोड केली नाही. रोजच्या कपड्यांपासून ते कॉलेजच्या खर्चापर्यंत तिने सर्व काही साधेपणात वहील ठरवले होते. तिला महत्त्वाचे वाटायचे की ती तिच्या वडिलांचा सन्मान टिकवण्यासाठी चांगला अभ्यास करावा लागेल. वडील बँक कर्मचारी होते आणि आई घरगुती कामे सांभाळत होती. या दोन्हीने अदितीच्या मनात एक स्पष्ट ध्येय तयार केले होते. कॉलेजच्या पहिल्या वर्षात अदितीची ओळख मुकुलशी झाली. मुकुल एक सर्वात आकर्षक आणि आत्मविश्वासपूर्ण युवक होता. तो एक उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातून येत होता. त्याच्या वडिलांचा मोठा उद्योग होता. म्हणजेच त्याला मिळालेली सुविधा आणि बाबतीत आली तरी शुद्ध धनेपुरांकडे आणि शहरी जीवनाची सर्व सोय होती. त्याच्या निसर्गाच्या आणि समर्पणाच्या भावनाकडे सर्वांचे लक्ष असायचे. अदितीला त्याच्या व्यक्तिमत्वात आणि आकर्षणात खूप आकर्षण वाटले. एके दिवशी मुकुलने सगळ्या मित्रांसमोर अदितीला जवळ घेत विचारले, तू माझ्याशी लग्न करशील का? अदितीच्या हृदयाची गती थांबली. तिने थोडं विचारलं, मुकुल, मी एक साधी मुलगी आहे. तुला माहीत आहे का, तुझ्या कुटुंबात माझ्यासारखी मुलगी स्वीकारेल का? मुकुल हसून म्हणाला, माझ्या प्रेमात तुझं साधेपण म्हणजेच काही विशेष नाही. अदितीने मनाशी ठरवले की तिने त्याचा विश्वास ठेवावा. तिने मुकुलबरोबर एकत्र वेळ घालवायला सुरुवात केली आणि हळूहळू दोघांचं प्रेम गडद होत चाललं. अदितीला ते क्षण खूप आनंददायक वाटायचे. त्यांनी छोटी छोटी डेट्स ठरवणे, सहलीमध्ये जाणे आणि एकमेकांच्या आवडींचा आदर करणे सुरू केले. काही महिने गस्त घालून गेल्यानंतर अदितीला कळाले की मुकुलच्या काही मित्रांनी तिला अपेक्षा करण्यास सांगितले. हे मित्र अदितीच्या भावनांनी खेळत होते. तू मुकुलवर खूप प्रेम करत आहेस ना? असे विचारणारे त्यांचे प्रश्न होते. अदितीवर सामाजिक दबाव वाढला. ती मुकुलला समजून घेऊ लागत होती, पण तिने आतील भेद का आहे याबद्दल विचार केले. मुकुलच्या मित्रांनी तिला इतर नॉकिया संदर्भाने चिडवले, बोले की मुकुल तिला सोडणार आहे. हळूहळू अदितीला जाणवले की ही नातीच तिला अस्वस्थ करत आहेत. मुकुलच्या मित्रांचे वागणे तिला आवडत नव्हते. एक दिवस अदितीने मुकुलला सांगितले की तिला त्याच्यावर विश्वास नाही आणि हे प्रेम तिला वेदनादायक ठरत आहे. मुकुलने तिला समजावते की सर्व काही ठीक आहे, असे राहावे लागेल. पण अदितीच्या मनात काळरात्री विचारांचा भूतकाळ सुरू झाला होता. या मनातील गोंधळामुळे अदितीच्या स्वप्नांचा चुराडा झाला. तिचं शिक्षण, तिची स्वप्ने, सर्व काही धूसर होऊ लागलं. हळूहळू तिला शिकायला मिळालं की प्रेम मात्र असं नाही असावे की एखाद्या व्यक्तीवर आंधळा विश्वास ठेवावा. तूर्तास या प्रेमामुळे तिने तिचा आत्मविश्वास गमावला, तिचं भविष्य धूसर झालं. अदितीने मुकुलसोबत नातं संपवण्याचा कठोर निर्णय घेतला. ती त्याला फोन करत म्हणाली, मुकुल, मला पुढे जायचे आहे, मला योग्य वाटत नाही. मुकुल गोंधळात पडला, पण अदितीने ठरवले होते की आत्म सन्मान आणि स्वभाषा महत्वाची आहे.
अदितीने पुन्हा स्वतःला खूप आत्मनिर्भर बनवले. तिने अधिक अभ्यास सुरू केला आणि तिने एक चांगली नोकरी मिळवली. ती तिच्या कुटुंबासाठी लक्ष देत एक उत्कृष्ट बॅकमट्रिक झाली. अदितीला शिकवण मिळाली की प्रेम एक सुंदर भावनाच असते, पण त्यासाठी आत्म सन्मान आणि काळजी घेतली पाहिजे. याच अनुभवातून अदितीने दिला की प्रेम त्याच्याशी निगडीत असलेला असावा, ज्यात एकमेकांचा आदर करणे आवश्यक आहे. प्रेमाने आपल्याला भेदक करणे आवश्यक आहे, जेव्हा ते आपल्या आत्मगोपनाच्या विना नोंद करण्यात येते. अभिव्यक्ती म्हणजेच अदिती खोट्या प्रेमात अडकून न राहणे. अजून एक बातमी तिच्यासाठी महत्त्वाची ठरली. हे लक्षात ठेवा की आपल्या मूल्यांचा आदर करणे सर्वात महत्त्वाचे, कारण प्रेमाच्या जाळ्यात अडकताना हेच सर्वात महत्त्वाचे आहे. या शिक्षणाने अदितीला एक नवा मार्ग दाखवला, जो तीवर तेथे असलेल्या सर्व गोष्टींवर विश्वास ठेवणारे होते. तिने जीवनात एक नवा अध्याय सुरू केला आणि तिने ठरवले की आता कोणत्याही परिस्थितीत तिच्या आत्म सन्मानाला हानी पोचवली जाणार नाही. अदितीच्या अनुभवातून ह्या गोष्टींवर प्रकाश पडतो की प्रेम सुंदर असले तरी त्याची मर्यादा ठरवणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रेमाच्या जाळ्यात आपण आपल्याला नियंत्रित ठेवणं महत्त्वाचं आहे.